सकाळच्या नाश्त्यामध्ये अगर तुम्हाला काहीतरी वेगळ्या प्रकारचा चटपटीत कमी तेलाचा नाश्ता खायचा आहे तर तुम्ही हा कमी साहित्याचा फक्त अर्धा कप बारीक रव्यापासून बनवलेला चटपटीत नाश्ता नक्की करून बघा, तर तुम्हाला हा फार आवडेल. तर नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा कप बारीक रवा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर घालायची आहे. तर तुम्हाला जर या रेसिपीमध्ये गोडवा हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये साखर घालू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे दही घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला या सर्व साहित्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि आता याची एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मी ते सर्व साहित्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला एक प्लेट नाही तर बाउल घ्यायचा आहे आणि त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला या प्लेटमध्ये हे जे बॅटर आहे ते सगळं ओतायचं आहे. तर मी ते ही रेसिपी बनवण्यासाठी इथे बारीक रव्याचा वापर केलेला आहे, तर तुम्ही इथे तांदूळ पिठाचा पण वापर करू शकता. त्यानंतर आता आपल्याला ही जी रेसिपी आहे ती स्टीम करायची आहे. तर त्यासाठी मी गॅसवर भांडे ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे आणि त्यानंतर यावरती आपल्याला गार्निशिंग करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला याच्यावरती लाल मिरचीची पावडर घालायची आहे. तर हे पण ऑप्शनल आहे. तर तुम्ही इथे लाल मिरचीच्या पावडरच्या जागी गरम मसाला पण घालू शकता. त्यानंतर आता आपल्याला याच्यावरती एक प्लेट ठेवायची आहे आणि ही रेसिपी आता आपल्याला पाच मिनिटापर्यंत स्टीम करून घ्यायची आहे. तर आता इथे पाच मिनिट झालेले आहेत आणि हा जो रवा आहे तो व्यवस्थित शिजलेला आहे, स्टीम झालेला आहे.
तर आता आपल्याला ही जी प्लेट आहे ती पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर आता इथे ही जी प्लेट आहे ती पूर्णपणे थंड झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला एक चमचा नाही तर चाकू घ्यायचा आहे आणि यामधील ही जी रेसिपी आहे ती आपल्याला व्यवस्थित काढायची आहे. तर हे जे रव्याचे बॅटर आहे तर हे प्लेटमध्ये अजिबात चिकटणार नाही, व्यवस्थित निघेल. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला ही रेसिपी सेलो फ्राय करायची आहे. त्यासाठी मी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे. तर यावरती आपल्याला फक्त एक चमचा तेल घालायचं आहे आणि हे जे तेल आहे हे या तव्यामध्ये व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर तवा गरम झाल्यानंतर आपल्याला ही जी रेसिपी आहे ती या तव्यामध्ये घालायची आहे आणि आता ही रेसिपी आपल्याला दोन्ही बाजूंनी सेलो फ्राय करून घ्यायची आहे. तर मी ते ही रेसिपी सेलो फ्राय करत आहे, तर तुम्ही ही डीप फ्राय पण करू शकता आणि तुम्ही या रेसिपीमध्ये आणखीन साहित्य पण घालू शकता, जसे तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर या आणखीन भाज्या पण वापरू शकता. तर आता इथे ही जी रेसिपी आहे ती व्यवस्थित दोन्ही बाजूंनी सेलो फ्राय झालेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून गरमागरम हिरव्या चटणीबरोबर नाश्त्यामध्ये सर्व करू शकता. तर हा व्हिडिओ संपवण्याच्या आधी मला सर्वांना एकच विनंती करायची आहे, तर अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला Like करा, Share करा, मला Comment करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की Subscribe करा. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच, पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.